किती पिल्ले आहेत तुझी? किती पिल्ले आहेत? हाय फ्रेंड्स, नमस्कार, जय महाराष्ट्र. ही एक सोसायटी आहे, खूप मोठी सोसायटी आहे आणि मी इथे रोज खायला द्यायला येते. आधी वॉचमॅन काकांना विचारते देऊ का खायला, तर हे बघा किट्टू तिकडे येते बाहेर खायला, पण आज तिचे बेबी बघा हे, बापरे खूपच झाले. आणि आमचा हिरो आणि हा बाबू, चला चल ये इकडे, चला थांब देते किट्टू, थांब. बापरे थांब रे हिरो, 2 मिनिट थांबे, निघत नाहीये. हे घे, चला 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 चल ये, तू ये इकडे, चल ये, थांब. अरे 2 मिनिट थांबणार रे हिरो, थांब थांब, मारलं मी तुला मग, गप ना. कसा खातोय, चल ये, तुला आता खालीच घे. कारण हे बघा द्यायला लागलं की उड्या मारतात आणि हे असं ठेवलं. हे बघा यांची खाण्याची पद्धत, हे असे आहेत विचित्र. आणि हे बघा ही सगळी पिल्लं आहेत, किती स्वीट स्वीट गोड गोड पिल्लूज आहेत, बापरे माय गॉड. चला या किटू, हे घे किट्या, हे घे, हे घे, खा खा किटू, चलिए.
तुम्ही पेडिग्री देता ना?
हो, कारण भात वगैरे मला मणक्याचा खूप प्रॉब्लेम आहे ना, ते नाही जमत.
नाही, पण ते बनवणं त्रासदायक आहे आणि रोज कसं
नाही त्रासाचं नाही भात आणि ते बनवणं, पण उचलणं, पाणी किंवा असं उचलूनच द्यावं लागतं ना.
त्याला वेळ फार लागतो ना. नाही, आणि त्याला वेळ खूप जातो. हे कसं आहे, पटकन दिलं, खाल्लं, मोकळे झालं.
हो,
त्याचा राडाही होतो आणि
राडण कसं आपल्याला वेळ तेवढा नाही हो, आपण कसं घरातलं आवरून घाईत पळायचं ना.
तेवढा वेळ हवा.
चला तुम्हाला जर वाटलंच तर एखाद्या प्राण्याची करा सेवा.
हो, मी ते साहसला हे पाठवत असतो. साहस पुणे आहे ना, मला ते तिथे जाणं तर काय होत नाही, आजपर्यंत झालं नाही.
हां, एक दादा भेटले तर ते छान बोलताय त्यांच्याबद्दल.
पण मी काय करतो आता, त्यांनी ते बिगलचं टाकलंय ना, तर मी ते शेअर केलं सगळीकडे.
हां, नाही पण तुम्हाला जमलंच ना तर तुमच्या सोसायटीत असतील कुठे, थोडं पाणी आणि खाण्याची फक्त व्यवस्था करा, कारण
आम्ही करतो, माझ्या घराजवळ जी कुत्री असतात ना, त्यांना रात्री आम्ही टाकतो खायला.
हां
पण मी रोज का नाही टाकत, मग ते वाट बघतात अहो. आणि मग मला नोकरी चाकरी वेळ नाही झाला, आपल्याला कोणाच्या तरी आशेवर असं हे नको वाटतं.
हो बरोबर. खा पटकन, खा पटकन. डॉन, लाली काय झालं? चमेली काय प्रॉब्लेम झाला खायचा? होय, काय प्रॉब्लेम झाला आता? ढमू, हे ढमू, खात नाही. बघा, हाय फ्रेंड्स, हा हिरो मिळाला भेट आज. चलो, गुड्डी आज भेटलेली आहे, कालही भेटली होती, पण बाकीचे आपले बरेच लेकरं आहेत की ते अजून भेटलेले नाहीत. आज मी खरं तर त्या लेकरांना शोधण्यासाठी लवकरच आले आहे, कारण मला त्यांना शोधायचं आहे नक्की कुठे आहेत आणि कोणी काही केलं का, कारण तिकडे एक जंगल आहे, झाडे आहेत म्हणजे, तर तिकडे शोधण्यासाठी मी चालले आहे. तर बाय. ये लवकर. अर्ध खाऊन पळाले. बघ इथं ठेवलंय, परत ठेवलंय आणून. इकडे ये, चल जाते मी. हे बघा, हा इथे लपलंय. ये पटकन, चल ये बाबू, ये लवकर, चला. हे बघा किती पिल्लं आहेत आणि हा कचरा. लेकरांना खायला दिलं तर लोकांना त्रास होतो आणि हा कचरा बघा. चल रे बाबा, ये खा, चल ये खा रे, लपून नको बघू, खा. काय होय, काय होय तुला हवंय काय? हे काय पाहिजे? जर बोलता येत असतं तर तुम्ही मागितलं असतं ना खायला की भूक लागली द्या म्हणून. लोकांना समजत नाही आहे. तर हे बघा किती मजली बिल्डिंग आहे, वरती असं वाटतं आकाशालाच भिडली आहे. काही दिवसांनी ते यांना खायला देणार नाहीत. किती फास्ट खातात म्हणजे यांना भूक, म्हणजे मी शब्दातही बोलू शकत नाही, माझ्याकडे शब्द नाही आहेत खरं यांच्यासाठी. बुवाला बाबूला मी शोधण्यासाठी बघा पर आतमध्ये जंगलात जाऊन आले, तेव्हा बाबू माझा बघा आत्ताशी आला. आणि हे असं खाली उतार आहे. थांब रे बाबू, तू कुठे होता रे बाबडे? बाबू तू का आता कुठं होता माझा बाबू? मी तुला किती शोधण्यासाठी, माझा बाबू मला सापडलाच नाही. आज किती दिवसात माझा बाबू सापडतोय बघा. आणि ह्या आतमध्ये एवढी झाडं आहेत ना, खूप डेंजर आहे बघा, जंगलासारखंच आहे खरंच. काही दिवसांनी आहे ना रस्त्यावरती असे बिबटे, वाघ, सिंह आहेत ना सुटले पाहिजेत, म्हणजे लोकांना किंमत कळेल स्वतःच्या पण आयुष्याच्या आणि या लेकरांच्या पण. बाबू ग माझं सोनं किती दिवसांनी भेटलंय ग. घरी जाता जाता हे शेड भेटले. हा इतका शहाणा आणि गुणी आहे ना खरंच, मुक्या प्राण्यांसारखे हुशार प्राणी कोणतेच प्राणी नाही आहेत. आणि असं नाही की द्यायचं म्हणून द्यायचं खायला, त्यांच्या पोटाला पोटभर अन्न आपण 24 तासातून एकदाच देतो म्हणून त्यांना पोटभर दिलं पाहिजे प्रत्येकाने, आणि प्रत्येकाची जबाबदारी आहे. इथं अनेक लोक येतात जातात, पण यांना यांचं काहीच पडलेलं नसतं बघा.
हे आहेत आमचे मोटू. आमचा पतलू 2 दिवस झाला भेटलाच नाही. म्हणजे यांची एक बहीण आहे आणि तिघांचीही नसबंदी झालेली आहे. तर जगात जसे वाईट लोक आहेत ना, थोडे लोक आहेत ते पण बोटावर मोजणे इतकी. तर आज सकाळी ही दोन्ही भांडी कोणीतरी ठेवलेली आहेत पाण्यासाठी आणि खाण्यासाठी, त्यांचे मनापासून धन्यवाद. आणि हा आहे आमचं हिरो, हा एक हिरो आणि हा एक हिरो. हे बाबू, जाऊ का मी? ए ए, जाऊ का मी? ढोलू, ए, कोण नाहीये, खा, मी आहे, चल बिंदास्त खा, खाऊन पटकन जावा. हे तर बघा त्यातच बसलंय. हे हिरो, काय तू खाणार रे? अजून देते, पटकन खा, चल चल अजून देते बबडू. इतके सुंदर आणि गुणी बाळ आहेत ना माझी, सगळेच सगळेच बाळ सगळेच खूप छान आहेत. थांबा, अगोदर त्यांना खायला देते. रे धर रे, हे पोट भरून खायला द्यायचं, असं नाही की द्यायचं, पोट भरलं पाहिजे लेकरांचं. कारण हा त्यामध्ये खाय नाही म्हणून याला मी आता खालीच दिलं, म्हटलं जाऊ दे, काय करणार आता. चला बाय. मेरा बाबू 8 दिन के बाद मिला है. देखो, मैं इस अंदर गई, आवाज़ दे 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 कर इतना चिल्ला रही थी, तब बाबू डर डर के आ रहा है. और ये देखो यहाँ पे ये ऊपर जाने का रास्ता, और ये इतनी बड़ी बिल्डिंग है. अभी अब मेरे बच्चों को या खाना भी नहीं देने देंगे. और ये देखो मेरा बाबू, कितनी भूख लगी है मेरे बच्चों को, कितने दिन का भूखा है. आप देख रहे, देखो मेरे बाबू का पीछे का पैर देखो, दिख रहा है क्या मालूम नहीं. इसकी ये हालत की थी, गाड़ी चढ़ाई थी, तो मैंने 3 महीने इसको दवाखाने में रख कर इसके लिए मैंने सचमुच मालूम नहीं मैंने क्या क्या किया, कहाँ से पैसे जुटाए. ये है मेरा बाबू.